आजच्या दिवशी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि हिंदू दरम्यानमध्ये होलिका महोत्सव किंवा उत्सव हो हा अतिशय महत्त्वाचा सण उत्सव मानला जातो तर हा उत्सव जो आहे उत्तर भारतीयांमध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे अतिशय उत्साहपूर्वक मनवला जातो तसं आपला जो कोकण प्रांत आहे इथेसुद्धा जे चाकरमाने वगैरे असतात ते कमीत कमी एक एक हप्त्याच्या सुट्ट्या घेऊन गावाला जाऊन हा होळी सण साजरा करत असतात तसंच आपल्याकडे सुद्धा मोठ्या प्रमाणावर होळी सण साजरा होत असतो तर होळीचं जर आपण बघितलं तर होळी या सणाला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्य साधारण महत्त्व आहे कारण आपण फक्त आपण सण साजरे करतो पण त्याच्यामागे हे जे सण आपल्याला दिले गेले ऋषीमुनींकडून त्याच्यामागे उस्त भाव काय आहे किंवा त्याचा हेतू काय आहे हे आपण कधीच बघत नसतो आजच्या होळीमध्ये आपण नऊ वर्षापर्यंत आपल्याकडून कळत न कळत प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या जे आपल्या हातून जे छोटे मोठे पापं होत असतात त्या सगळ्या पापांचं निर्धारण या होळीमध्ये आपल्याला करायचं आहे त्यानंतर आपल्याला जीवनाला चांगला टर्न कसा मिळेल किंवा आपल्या जीवनामध्ये चांगल्या भावना कशा तयार होतील अशा आपल्याला या होळीच्या दिवशी प्रण घ्यावे लाग लागत असतात त्या अनुषंगाने होळीचा सण आपल्या ऋषी म्हणून आपल्याला दिलेला आहे आणि आज अकोल्यामध्ये या मी आज मगाशी ऐकलं की चाळीस वर्षापासून कधीच या ठिकाणी होळी साजरी केली गेलेली नाही आणि आज रुद्र रुद्र फाउंडेशनतर्फे हा सण इथं मेन चौकात बसस्टँडसमोर साजरा केला जात आहे आणि तो पण अतिशय शांततेत आणि सुव्यवस्थेमध्ये आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे अवडंबर न होता जी आपली जी उरली संस्कृती आहे त्या संस्कृतीनुसार हा सण साजरा केला गेला याबद्दल मी वृद्राप्रतिष्ठानचे वायुजांचे आभार मानतो आणि धन्यवादबद्ध करतो तसेच सगळे अकोल्यावासियांना आजच्या दिवसाचा आजच्या पवित्र पर्वावर सायांना मी शुभेच्छा देतो एवढी बोलून मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आज खरं तर या हिंदू धर्माच्या पवित्र सणांना सुरुवात झाली आणि होळीपासून त्या सणांना सुरुवात होत आहे तर आज रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी या तालुक्यामध्ये या अकोले शहरामध्ये भव्य दिव्य अशी होळीचं आयोजन केलं आणि ते आज या पूर्वसंध्येला स सा साजरी झाली त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे आणि सर्व जनतेचे मी आभार व्यक्त करतो का तुम्ही या या सणाला आम्ही जे आव्हान केलं त्या स आव्हानाला तुम्ही या ठिकाणी हजर राहिलात तसेच मी रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं सर्व जनतेला होळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो इथून पुढं रुद्रा फाउंडेशन जे जे सण येतील सर्व धर्म सर्व जाती धर्माचे सण हे रुद्रा फाउंडेशन मोठ्या उत्साहामध्ये साजरे करणार असून सर्व नागरिकांनी या सणामध्ये या सर्व उत्साहामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशी मी सर्व अकोलेकरांना विनंती करतो पुन्हा एकदा या अकोले तालुक्यातल्या सर्व जनतेला मी या होळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र हिंदू धर्मातला एक अत्यंत पवित्र चैतन्यमय आणि प्रेरणा देणारा दिवस म्हणजे होळीचा सण आणि अशा या होळीचं सणाचं निमित्ताने होळी पेटवण्याचा कार्यक्रम इथे रुद्रा फाउंडेशनचे आमचे मित्र दत्ता नवले आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांनी चाळीस पन्नास वर्षानंतर एस टी स्टँडच्या या प्रांगणामध्ये आज या होळीचं प्रज्वलन करण्यात आलेलं आहे अनेक प्रकारचे दोष अनेक प्रकारच्या व्याधी अनेक प्रकारच्या माणसाच्या मनातल्या नैराश्याच्या भावना अनेक प्रकारचे संताप या होळीच्या निमित्ताने त्या दहन करून चांगल्या वर्तणुकीची सद्भावनेची प्रेमाची शिकवण देणारी जर कोणता सण असेल तर तो हा होळीचा सण आहे या होळीच्या सणातन लोक प्रेरणा घेत असतात आपणही आज मी दत्तानवले आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना आजच्या होळीच्या निमित्ताने त्यांच्या त्यांनी जे पवित्र कार्य केलं त्याबद्दल तो शुभेच्छा देतोय पण आपल्या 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 माध्यमातनं सर्वांना या होळीच्या शुभेच्छा देतो आणि इथे डॉक्टर कडलग आहे महेश नवले आहे दत्ता आहे संदीपजी शंकर हे सगळेच प्रमुख कार्यकर्ते अनिल कोळपकर आहेत पुढची होळी दत्तोबा दत्ता आपण अकोले शहरातल्या अस्वच्छतेची होळी पेटवण्याची होळी आपण करू आणि एक अभिनव उपक्रम अकोले शहरामध्ये घ्यायचा जेवढी शहरातल्या वेगवेगळ्या भागामध्ये अस्वच्छता असेल ती त्या भागामध्ये कलेक्ट करू आणि त्या होळीच्या निमित्ताने गाव स्वच्छ करण्याचा संकल्प आणि अस्वच्छता दहन असा कार्यक्रम घ्यावा असे या निमित्ताने मी सुचवेन पुन्हा एकदा मी होळीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो रुद्रा फाउंडेशन अकोल्याच्या वतीने आज अकोले शहराच्या बस स्थानकावर होलिका दहनाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला त्याबद्दल सर्वप्रथम अकोल्यावासियांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो आणि खरं तर आज ह्या होलिका दहनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या याच्यातल्या दुःख दारिद्र्य रोगराई आणि अनेक असंतुष्ट गोष्टी यामध्ये जळून खाक व्हाव्यात हो हीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो खरं तर पौराणिक कथानुसार या आजच्या या सणाला खूप काही महत्त्व आहे पुराणन काळातल्या काही आख्यायिकांनुसार दुंदा नावाच्या राक्षसनीला जा जाळण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन आणि ही होलिका दहनाचा हा जो काही कार्यक्रम केला होता त्यामध्ये त्या त्या राक्षसनेचा अग्नीमध्ये तिला जाळण्यात आलं आणि तेव्हापासून रोगराई दुःख दारिद्र्य यामध्ये जाळण्याची परंपरा निर्माण झाली आत्ताच आमचे मित्र ॲडव्होकेट मनकर साहेबांनी जे सांगितले का इथून पुढे या शहराच्या स्वच्छतेच्या निमित्ताने आपण अस्वच्छतेची होळीच स... आणि रोगराई नष्ट करण्याची होळी आपण या निमित्ताने साजरी करूया पुन्हा एकदा रुद्रा प्रतिष्ठानचे माझे सर्व सहकारी त्यामध्ये दत्ता नवले असतील नायकवाडी सर असेल आमचे मित्र संदीप शंकर असतील आणि जाजू असतील सर्वच जण प्रदीप हासे असतील हे सर्वजण यासाठी उपस्थित राहिले पुन्हा एकदा होळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो थांबतो धन्यवाद रुद्रा रुद्र वतीनं आज एस टी स्टँडवर होळीचा हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र सण सण या ठिकाणी आपण साजरा करत आहोत या होळीचं महत्त्व खऱ्या अर्थानं जे दुर्गुण असतील अविचार असतील त्यानिमित्तानं या होळीच्या सणामध्ये ते जळून खाक होत असतात आणि चांगले विचार घेऊन चांगले विचार घेऊन समाजामध्ये सद्गुण या ठिकाणी निर्माण व्हावे असा या सणाचा उद्देश आहे म्हणून रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी स होळीचा सण यांनी साजरा केला त्याबद्दल ते त्यांना प्रथम त्या ठिकाणी धन्यवाद द्द्द्द देतो आणि इथून पुढे सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये याहीपेक्षा मोठा सण ह्या ठिकाणी भविष्यामध्ये साजरा व्हावा आणि त्यामध्ये सर्व अकोले भाषांनी सहभाग नोंदवा असं मी आवाहन करतो आणि त्यांनी हा जो क उपक्रम चालू केलेला आहे आणि अनेक प्रकारचे चांगले कार्यक्रम ते करतात हातात घेतले दत्तू भाऊ आणि नवले सर आणि कर्णिक भाऊ हे दोमाणे काम करतात आणि असेच कामं त्यांनी करावा असे सगळ्या अकोल्याच्या व्यापाऱ्यांतर्फे आम्ही तुमच्या मागं आहे कोणताही कार्यक्रम करा आम्ही तुम्हाला साथ देणार आहे आणि अकोल्याच्या जे नवीन तिचेचाळीस वर्ष तिचाळीस वर्षामध्ये जे काही कामं झाले नाही ते कामं आता या दत्तभाऊनी नवडे सरांनी आणि कर्णिक भाऊ आणि इथं सगळ्या सगळ्या टीमनी जे कामं हातात घेतले आहेत ते चांगल्या प्रकारे करावे आणि आमचा तुम्हाला जाहीर पाठिंबा व्यापाऱ्यांच्या तर्फे एवढं मी जाहीर करतो आजचा दिवस आपण बघताय आजचा हिंदू धर्मातले जे पारंपरिक सण आहे तो आजचा फाल्गुन पौर्णिमा त्यात खरं तर आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे होलिका दहन आजचा जो दिवस आहे रुद्राप्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी तो होलिका दहनाचा कार्यक्रम आपण आयोजित करतोय तर वसंत ऋतूची चाहूल आज लागली कृष्ण आणि राधा यांचा प्रेमाचा संदेश आजपासून जातोय म्हणून आजच्या दिवसाचं फार असं आगळंवेगळं महत्त्व आणि हेच महत्त्व गेले चाळीस पन्नास वर्षात ज्या अकोले शहरामध्ये जी होळी होत झाली नाही ते रुद्राप्रतिष्ठानच्या माध्यमातून आज या ठिकाणी होळी झाली खरं तर वाईटावर चांगल्याचा विजय आजच्या या दिवशी आपण करूयात आणि आजच्या जीवनातला वर्षभरातला कळत नकळत जो अंकार आपल्याला तयार झाला आहे तो या होळीमध्ये आपण दहन करूया अकोलेकरांना सर्वांना रुद्राप्रतिष्ठानच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो धन्यवाद रुद्राप्रतिष्ठानच्या वतीनं अकोले शहरामध्ये सार्वजनिक होळीचा हा मला वाटतं पहिलाच उप उपक्रम या प्रतिष्ठानच्या वतीनं घेण्यात येत आहे या सर्व रुद्रा प्रतिष्ठानच्या सभासदांचं मी पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करतो एक सार्वजनिक चांगल्या प्रकारचे उपक्रम या प्रतिष्ठानच्या वतीनं इथून पुढे अकोल्यामध्ये साजरे केले जाणार आहेत आत्तापर्यंतच्या मनोगतामध्ये होळीचं पौराणिक धार्मिक महत्त्व सांगितलं गेलं परंतु होळीचं वैज्ञानिक महत्त्व खरं असं आहे की ऋतुमानानुसार या काळामध्ये पानगळ होत असते खेडेगावामध्ये पूर्वीची घरं ही छोटी छोटी असायची गावामध्ये झाडं असायची या दरम्यान गावागाव यात्रा सुरू होतात वारे व्हायला सुरुवात होती त्याला खंडोबाचं वारं व्हायला असं म्हटलं जायचं आणि या वाऱ्याच्या योगानं पानगळीचा सीजन आल्यामुळं गावामध्ये खूप प्रकारची पानं पडायची बाहेरून घाण कचरा या निमित्तानं वाहून यायचा आणि तो गावामध्ये साठायचा पुढे नेमके उन्हाळ्याचे दिवस यायचे आणि या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळं हो या कचऱ्याचा प्रादुर्भाव होऊ नये यातून काही जीवजंतू निर्माण होऊ नये म्हणून आणि दुस या गावामध्ये पूर्वी होळी साजरी केली जायची गावामधला सगळा कचरा देवळापुढे आणून सामुदायिकरित्या तो पेटवला जायचा त्याला धार्मिक पण स्वरूप दिलं आणि दुसरं असं असायचं की या निमित्तानं खळी पडलेली असायची खळी उलगलेली असायची माणसं थोडीशी रिकामी झालेली असायची हिवताचे नांगर संपलेले असायचे लोक नांगरून शेती घरी मोकळे असायचे घरामध्ये धान्य धान्य आलेलं असायचं गहू आलेला असायचा गूळ आलेला असायचा आणि या निमित्तानं या ऋतुमानानुसार गुळाचं आणि गव्हाचं धान्य ज्याला आपण पुरणपोळी म्हणतो गुळवणी म्हणतो या प्रकारचं धान्य खायला जायचं गावामध्ये आजही कोकणामध्ये होळी फार मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते गावातील सगळे लोक एकत्र यायचे त्यामुळे एकोपा वाढायचा एकमेकातील प्रेमभाव वाढायचा आणि या निमित्तानं गावामधला सामुदायिक एकोपा साधला जायचा सामुदायिक जातीभेद नष्ट व्हायचे अशा प्रकारचा हा सामाजिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन या होळीच्या निमित्तानं पूर्वी का पूर्वीपासून साजरा करीत आलेला आहे आपणही थोड्या फार प्रमाणामध्ये त्यातला धार्मिक भाग जमेस घेऊन होळीचा सण साजरा करीत आहोत मी रुद्राप्रतिष्ठानच्या वतीनं सर्वांना होळीच्या शुभेच्छा देतो होळीच्या पवित्र सणाच्या प्रथमतः सर्व अकोलेश्वरवासियांना मनापासून हार्दिक शुभेच्छा भारतीय संस्कृतीमध्ये होळी हा अतिशय पवित्र सण म्हणून किंवा एक आनंदाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो रुद्रा फाउंडेशनच्या आणि प्रतिष्ठानच्या वतीने प्रथमताच अकोले शहरामध्ये आपण बघतोय की नव्यानेच एक, एक शहरामधे वेगळा उपक्रम या होळीच्या निमित्ताने या ठिकाणी साजरा होत आहे प्रथमता रुद्रा फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे उपस्थित सर्व नागरिकांचे मी मनापासून धन्यवाद आणि या उपक्रमाचं त्यांचं प्रथमतः स्वागत करते रुद्रा फाउंडेशनच्या सर्व सदस्यांच्या माध्यमातून आपण यापूर्वी पाहिलं की माणुसकीची भिंत असेल त्यानंतर प्रवरमाई महोत्सव असेल असा खूप छान असा उपक्रम की नवनवीन उपक्रम या तालुक्यामध्ये प्रथमता राबविण्यात येत आहे त्यांच्या या निर्णयासाठी मी त्यांना प्रथमता सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये सर्व दुःख दारिद्र्य नैराश्य नष्ट होऊन सुख शांती व समृद्धी अकोलेश्वर वासियामध्ये नांदावी त्या मी मी या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देते व यापुढे रुद्रा फाउंडेशनच्या वतीने असेच नवनवीन उपक्रम राबवण्यात येवे या मी शुभेच्छा त्यांना व्यक्त करते धन्यवाद साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी सीके रेबन आयडी वोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाईल झाईस प्राईम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉन जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटोमशिन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी कंपनीचे सॉफ्टवेअर कंपनीचा टॅब तज्ञ कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन द्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी मोजमाप करणे आधी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिरला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव